मी अण्णा जगताप. बारा समाजाचे म्हणजे जे दिव्यांग आहेत त्यांना सुरेशदादा पठाण, सुरेशदादा, परत आपले मेमाने साहेब, परत आमचे द दगडू आहेत, परत अ, नेटके साहेब आहेत, सुरेशदादा आहे, परत अजून थोरात साहेब आहेत. तर समद्यांच्या सहमतीमुळं, ही एकजूट असल्यामुळं, समद्यांचं साथ असल्यामुळं आणि बारा समाजांच्या जो अन्याय होत होता रेशनिंग कार्डाचं किंवा कुठलं अ, घरकुल असन, कुठले योजना असन, त्यांना वंचित व्हायचं काम काही जणांनी केलं होतं. ह्याचा पर्दाफाश या दादांनी, पठाण साहेबांनी हा उलगडा करून ह्या योग्य न्याय ह्या लोकांना दिल्याबद्दल मी समद्यांचं धन्यवाद, आभार मानतो.
पठाण प्रहार अपंग क्रांती संस्थेतर्फे आज अ, सासवड येथे प- तहसील कचेरीवरती आम्ही अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन आज अनेक मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहे. त्यांना अनेक अडचणी आहेत, त्या थोड्याशा पूर्ण करण्यामध्ये अंत्योदय योजनेमध्ये बऱ्याच जणांना आम्ही रेशन कार्ड आज वाटप केलेले आहे. जातीचे दाखलेले बी सुलभपणे आम्ही देतो असं आम्हाला आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. आणि आपण दिव्यांगांनाही सर्व सरसकाट अ, अंत्योदयमध्ये घेण्याचे या आता थोड्या दिवसामध्ये एक शे इथं कॅम्प लावण्यात येणार आहे. त्या कॅम्पमध्ये पूर्ण पुरंदर तालुक्यातील दिव्यांगांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती.
आज बच्चूभाऊंच्या आदेश पाळून काळी फीत लावून सरकारला थोडंसं लक्ष करण्यासाठी आपल्या पुरंदरमध्ये आंदोलन धरलं. आम्ही ते आंदोलन पार करून आमच्या समस्या अशा आहेत की आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये अठरा पगड समाज राहतो, नंदीवाला समाज, वैद समाज, अनेक समाज आहेत. तर आमच्या या समाजांना राहण्यासाठी जागा नाही, काहींना रेशनिंग कार्ड नव्हती. नंतर मग आम्ही सर्वांनी मिळून असं तहसीलदार सरांना अर्ज केला. स्थानिक असताना बी त्यांना अशा सुविधा मिळत नाही आणि काही लोकांनी ते जे राहायला आमच्या शासकीय जागेमध्ये ते आपली मजुरी करून खात्यात, तर त्यांना गाववाले लोक हाकलून देतात की इथं राहायचं नाही तिथं, आणि ते मात्र स्वतः शेती करतात. तर एक शासनाने म्हणजे आमच्या वंचित लोकांच्यासाठी किंवा अठरा पगड समाजासाठी एक गुंठा त्यांना राहण्याचे भले कायमस्वरूपी नाही दिला तरी त्यांना एक अशा गायरान जागा जी आहेत गाव पातळी, ही शेतकरी स्वतः शेती करतात आणि यांना बाहेर काढतात. तर ही सरकारने तात्काळ दखल घेऊन खेडेगावच्या तलाठी साहेबापर्यंत सर्वांनी पोहोचव, प्रांतापर्यंत, कलेक्टरपर्यंत ह्या लोकांचे गाराणं गेलं पाहिजे, असं एक आमची इच्छा आहे सरकारला, आणि सरकारनं ते करावं एवढं बोलून मी थांबतो.